नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मी आहे माझ्या शेतामध्ये आणि हे दहा एकरच्या प्लॉटमध्ये आणि एकरी पंचावन्न किलो पेरलेला प्लॉट आहे पाहू शकता आणि यामध्ये तुम्हाला एक सांगायचं म्हणजे खास करून नवीन एक करून शेतकऱ्याला कोणी सांगणार नाही ना ना तर या ठिकाणी मी एक हवामानाचा अंदाज देखील देणार आहे पण सुरुवातीला ह्या कोथंबीर धन्याबद्दल सांगू इच्छितो हे याच्यामध्ये धने कशामुळे टाकलेत हरभार्यामध्ये याच्यात जर हरभाऱ्यामध्ये जर धने टाकले तर काय होतं की त्याला फुलं लागत येतात फुलं लागल्याच्या नंतर मधमाशा येतात मधमाशा आल्यामुळे परागीकरण होतं आणि परागीकरण झाल्यामुळे हरभऱ्याचं आवरेज वाढतं म्हणून हे केलेलं आहे हे पाऊ शकता प्लॉट आणि या ठिकाणून महाराष्ट्रात शेतकऱ्याला अंदाज देणार आहे पंधरा डिसेंबरपासून तर तीस डिसेंबरपर्यंत राज्यात कसली प्रकारचा पाऊस येणार नाही फक्त थंडीची लाट राहणार आहे थंडी वाढतच जाणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर पो पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे तीव्र थंडीची लाट येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात जवळपास देशभर या तीस पर्यंत देशभर सगळीकडे तीव्र थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे देशात देखील तीव्र थंडी या तीस पर्यंत असणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पूर्व इदर त्याच्यामध्ये निफाड पुणे परभणी ह्या भा ह्या पट्ट्याचा पारा काही ठिकाणी सात अंश कुठं आठ अंश कुठं नऊ अंशावर जाणार आहे म्हणून हे देखील लक्ष द्यायचं आहे यावर्षी जानेवारीमध्ये देखील थंडीची खूप चावल राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा म्हणजे ज्यांच्याकडे हरभरा असेल तर तुम्ही फवडा करू शकता त्याच्यानंतर गव्हाला देखील फवारणी करू शकता व एक पुरुष नाशिक कीटकनाशक फवारणी करायची हरभऱ्याला फवारणी करू शकता डाळिंब शेतकऱ्यांनी काय करायचं ह्या थंडीचा अंदाज घेऊन काय फवारण्यातील नियोजन लावायचं द्राक्ष शेतकऱ्यात बागायत जाणार थंडी खूप राहणार आहे म्हणून त्याचं देखील नियोजन लावायचं म्हणजे सांगायचं झालं तीव्र थंडी असल्यामुळं नेमकं तुमच्या द्राक्ष डाळिंबा कोणतं कीड रोग येऊ शकतं त्याबद्दल तुम्ही तुमचं ते तयारी करू शकता पण राज्यात मात्र कसला तीस डिसेंबरपर्यंत कसलाच पाऊस येणार नाही फक्त माझा थंडी खूप राहणार आहे उत्तरेकून वारं येणार आहे उत्तरेकून वारं आला तुम्हाला एक सांगू इच्छितो उत्तरेकून वारं आलं आपल्या कानाच्या बाळ्यात थंड पडलं की समजायचं कोणत्याही पिकाव भुरी येते म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी निसर्गाचा सगळ्यात सोपा अंदाज लक्षात येतो म्हणजे उत्तरेकून थंड वार म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये उत्तरेकडून वारे थंड आले आणि आपल्या कानाच्या बाळ्या थंड पडल्या की कोणत्याही पिकाव भुरी बुरशी येते करपा येतो म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षात यायचं पण राज्यात मात्र सगळीकडे पूर्वी दर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळीकडे चांगली थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या रात्री अकरा वाजता अशी चांगली तीव्र अशी येईल वारा सुटल्यानंतर अकराच्या नंतर चांगली थंडी जाणवायला सुरुवात होणार आहे म्हणून हे शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक हवामानाचा अंदाज एक इंस्टाद्वारे देण्यात येईल यूट्यूबच्या माध्यमातून देणार येणार येईल म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं